हर हर महादेव. नमस्कार मंडळी, चला तर आज आपण जाणून घेणार आहोत 12 जानेवारीचा दिवस ठरणार गेम चेंजर. भगवान शंकरांच्या कृपेने संध्याकाळी एकामागोमाग एक मिळतील शुभ वार्ता या राशींना. तर चला जाणून घेऊयात त्या कोणत्या राशी आहेत. उद्याच्या दिवशी कोणत्या राशींवर भगवान शिवशंकरांची कृपा असणार आहे ते जाणून घेऊयात. त्या राशी कोणत्या आहेत ते पाहूयात. 12 जानेवारी 2026 या दिवशी कोणत्या राशी शुभ ठरणार आहेत? वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार प्रत्येक राशीचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. उद्या 12 जानेवारी 2026चा दिवस आहे. या दिवशी सोमवार असल्याकारणाने हा दिवस भगवान शंकराला आपण समर्पित करतो. तसेच या दिवशी भगवान शंकरांची पूजा करतात. या दिवशी ग्रहांच्या स्थितीनुसार देखील अनेक शुभ योग जुळून येणार आहेत. त्यामुळे उद्याच्या दिवशी कोणत्या राशींवर भगवान शंकरांची कृपा असणार आहे, चला जाणून घेऊयात. सर्वात प्रथम रास मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस चांगला असणार आहे. या काळात तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली असेल. तसेच करिअरमध्ये देखील तुम्हाला वेगळे मार्ग उपलब्ध होतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत सावधानता बाळगणं गरजेचं आहे. दुसरी रास तूळ रास. ग्रहाच्या संक्रमणामुळे तूळ राशीसाठी हा काळ फार शुभ ठरणार आहे. घरातील वातावरण अगदी आनंदी असणार आहे. तसेच पैशांची देवाणघेवाण तुम्ही करू शकता. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तसेच मुलांच्या कलागुणांना वाव चांगला मिळेल. तिसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी उद्याचा दिवस लाभदायक असणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. अनेक दिवसांपासून रखडलेली तुमची कामे तुम्हाला वेळेत पूर्ण करता येतील. महत्त्वाच्या कामानिमित्त तुम्ही घराबाहेर पडाल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. चौथी रास कन्या रास. कन्या राशीसाठी उद्याचा दिवस शुभकारक असणार आहे. या काळात तुम्ही एखाद्या नवीन कार्यक्रमाची सुरुवात करू शकता. तसेच धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. जोडीदारासोबत तुम्ही चांगला संवाद साधाल. मित्रांचं सहकार्य तुमच्यासाठी फार महत्त्वाचं ठरेल. पाचवी रास वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी उद्याचा दिवस चांगला असणार आहे. समाजातील काही ज्येष्ठ व्यक्तींबरोबर तुमच्या गाठीभेटी होतील. नवीन संपर्क देखील वाढतील. तसेच तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न असेल. कामाच्या ठिकाणी थोडा तणाव जाणवेल, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तुमच्याकडून अपेक्षासुद्धा वाढतील. तर ह्या होत्या 12 जानेवारी 2026च्या सर्वात गेम चेंजर ठरणाऱ्या राशी. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हर हर महादेव. धन्यवाद.